डॉन पैसे घे डॉन. निमगाव भोगी गावची यात्रा आहे आणि हा आखाडा आहे निमगाव भोगी गावचा. सर्व पैलवानांचे आपल्या निमगाव भोगी ग्रामस्थांतर्फे हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. या ठिकाणी
या पहिलं ना राहण्यात आला, कुस्ती होऊन नाही दिली, कुस्ती होऊन नाही दिली.
महाराष्ट्र केसरी पैलवान या ठिकाणी आलेले आहेत, शिरूरचे पैलवान आहेत. आणि हे बघा, लांबून लांबून ग्रामस्थ आहेत, आमचे गावात आलेले पाहुणे मंडळी आहेत, सगळे या ठिकाणी आलेले आहेत. सोबत पैलवान मंडळी आहेत. बघू शकता इथे एक लुकडे पैलवान आहेत. काय नाव आपलं पैलवान? रोहिदास जगताप. सोबत आमचे आविष्कार मोडवे हे सुद्धा पैलवान आहेत, निमगाव भोगीचे पैलवान. त्यांची आताच कुस्ती झाली आहे आणि निकाली कुस्ती झाली, त्यांना दहा हजाराचं पारितोषिक भेटले गावाचे गावातर्फे.
त्या पांढऱ्या टी शर्ट वाला सांगते.
हे मंडळी सगळी तमाश आखाडा बघण्यासाठी, कुस्त्या बघण्यासाठी थांबलेली आहेत. इथे आमचे गावचा सरपंच लक्ष्मण शेठ सांबारे, हे कांतीलाल खरमाळे आहेत के के. त्यानंतर इथे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच या ठिकाणी सगळ्यांनी हजेरी लावलेली आहे. खूप छान असा सगळ्यांचा सहभाग आहे. इथे एकदा अजून एकदा उभं राहा ना. हा, हे पैलवान आहेत यांचे. हे जवळपास तुम्ही किती पैलवान घेऊन आले तिथे आमच्या आखाड्यामध्ये?
आमच्या अन्नपूर गावचे जवळपास तीस पस्तीस पैलवान आहेत.
वा,
आम्ही प्रत्येक गावात जातो कुस्ती खेळायला.
शाबाश.
आणि आमचे म्हणजे आम्हाला आखाडा सांगणारे आमचे गोरख गव्हाणे, ते आम्हाला कुठं असला तरी आखाडा सांगतात.
हा,
आणि आम्ही खूप गावात गेलेलो कुस्ती खेळायला.
तुम्हाला खूप आवड आहे कुस्तींची?
हा, खूप आवड आहे.
जबरदस्त. जवळपास तीस
जेवढी शाळेची आवड ना तेवढी कुस्तीची आवड आहे.
आणि तुमची परीक्षा असताना सुद्धा तुम्ही कुस्तीसाठी आलेले आहेत?
ते परीक्षा असताना सुद्धा आम्ही कुस्ती खेळायला आलो इथं. आमची उद्या परीक्षा आहे.
वा, छान छान, खूप छान. धन्यवाद तुमचं. आमच्या निमगाव भोगी गावात स्वागत आहे तुमचं, खरोखर अभिनंदन. हे पैलवान यांच्या कुस्ती झालेल्या आहेत.
हे पण आमच्या गावातलं पहिलं आहे.
हा, नाही बघ, यांची कुस्ती आपल्या चॅनलवर आलेली आहे. खूप छान, धन्यवाद.
हे हे रील स्टार आहेत.
हे जे आहे सर्व आ- आमच्या आपल्या गावातले.
इंस्टावरती काय आपलं I D काय इंस्टा इंस्टावर तुमचा I D काय इंस्टावर?
Simple but smart boy.
Simple but smart boy. तुम्ही आता नक्कीच युट्यूबला सगळे व्हिडिओ टाका, सेम चॅनल नाव ठेवा. ते सरपंच आहे आमच्या गावचे लक्ष्मण सांबारे. आपला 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 द्या. एक शिरूरचा एक अन्नापूरचा. आता पैलवान बाहेर पडलेले आहेत खरे. आई पकड, आई पकड. ती कुस्ती कुठला आमचे पैलवान आहे ते. वा शाबाश. पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस पड थेंब थेंब पाऊस पण चालू आहे. पहिल्यांदा असं झालंय की कुस्त्यांच्या टायमाला पाऊस आलेला आहे आणि एक नंबर निकाली कुस्ती. वा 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 वा, जबरदस्त अशी कुस्ती या ठिकाणी झाली आहे. पैलवान पण जबरदस्त आहे सगळे. पाऊस पावसाला सुरुवात झाली आहे, पाऊस पडतोय. हे पैलवान तुमच्या गावचे?
नाही नाही हे हे काय सर हा सगळे माणूस आले.
हा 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 अण्णा बोल.
इथे स- तुम्ही अर्धा आकडा अन्नापूरचा असेल.
हा
ए जाबिया.
पैलवान नाव काय आपलं? गव्हाणे साहेब, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वागत आहे तुमचं आपल्या निमगाव भोगीमध्ये.
नंबर आहे ओपन.
छान असा
आमची काय गोष्टी झाली नाहीये, आम्ही चाललोय घरी आता.
खेळून जावा, पावसात कुस्ती खेळा यावेळेस.
चला.
थांबा ना हो, थांबा थोडं थांबा, होईल कुस्ती होईल, थांबा जाऊ नका तुम्ही ना. पुन्हा पुन्हा व्हिडिओ टाकायचे. हा हा nine double six four double three double six double three four one six one.
Four double six
नाही लावणार, सेव्ह करा फक्त. Nitin Modhave.
Nitin More Modhave
Modhave, हां, M O D H A V.
Nitin Modhave.
हां, मी काय करतो, मला तो I D आणि पासवर्ड आणि तो काय नाव होतं ना, मी एकदा चेक करतो माझ्याकडे.
चल नाही तर थोडं
हां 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 चालेल.
हा बघ ना तू सारखं करणार ते बरं का.
बघू शकता पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये आम्ही भिजत आहे आणि या कुस्तीचे सामने बघत आहे. खूप छान असा कुस्तीचा आखाडा या ठिकाणी रंगलेला आहे आणि पैलवान आपल्या सोबत आलेले आहेत.
मला घ्या, मला घ्या.
गव्हाणे पवार पवार शंभू पवार या ठिकाणी आलेले आहेत.
पवार पवार शंभू पवार शंभू पवार.
पेपर चालू आहे, पण कुस्त्यांच्या कुस्तीची खेळाची एवढी आवड आहे, एकही कुस्ती ते सोडत नाहीत. आणि जवळपास सत्तर ऐंशी पैलवान अण्णापूर गावातून आलेले आहेत. खरोखर तीन वाजल्यापासून कुस्तीचे सामने चालू आहेत आणि
पाऊस खूप वातावरण तरी पण पहिला काय हाता नाही इथं.
आमच्या निमगाव भोगीचे पैलवान या ठिकाणी. मला एकदा आत जाऊ दे, मला एकदा थांब बाय भाऊ, थांब रे. गावात आपल्या यात्रा बघायला.
पैलवान खूप छान खेळले. स्वागत आहे तुमच्या आपल्या निमगाव भोगीमध्ये. हा हा सगळे सगळे तुम्ही आले कुठून? अरे वा, एक नंबर एक नंबर, जबरदस्त. हे बघा आमच्या निमगाव भोगीचे पैलवान सगळे या ठिकाणी. <laughs> अरे दादा, हे खूप लांबून आलेत पैलवान आमचे. <laughs> हा, हे आमच्या गावचे पैलवान आहेत, भावी पैलवान. <laughs> हे आमचे अध्यक्ष आहेत. <laughs> हा हा पहिल्यांदा असं झालंय, पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये आखाडा रंगलेला आहे. पंचक्रोशीतून पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. सागर दादा व्यवहारे, तुम्ही कुठून आलात? टाकळी ढोकेश्वर. बघा एवढं लांबून लांबून पैलवान आलेले आहेत त्या ठिकाणी. स्वागत आहे तुमचं आपल्या निमगाव गावामध्ये. धन्यवाद. गुलाबाई, गुलाबाई या ठिकाणी कुस्ती बघण्यासाठी आलेले आहेत. धन्यवाद गुलाबाई. हा Nitin Modve, Nitin Modhave vlog, एक लाख सबस्क्रायबर आहेत. हा माहिती. हा हा चंद्रकांत महाराज कुस्ती बघण्यासाठी आलेले आहेत. ते पण एक पैलवान आहेत, निमगाव भोगीचे गावचे पैलवान. संपूर्ण निमगाव भोगी ग्रामस्थ या ठिकाणी छान असा प्रोग्राम त्यांनी आयोजन केले आणि जबरदस्त असा नि-, Nitin Modhave, Nitin Modhave vlog, एक लाख सात हजार सबस्क्रायबर्स आपले आणि जवळपास साडेतीन करोड व्ह्यूज आहेत चॅनलला. हा नाही, लाईव्ह नाही, नेटवर्क कमी आहे ना, व्हिडिओ अपलोड करतोय. नमस्कार, स्वागत आहे आपल्या निमगाव भोगी गावात आणि खूप छान आखाडा चालू आहे या ठिकाणी आणि पन्नास रुपयापर्यंत पन्नास पाऊस पडतोय आणि या पावसात कुस्त्या चालू आहेत. फर्स्ट टाइम असं झालेलं आहे की यावेळेस पाऊस पडत आहे. खूप छान यात्रा झाली. वार्षिक यात्रा महोत्सव, पीरसाहेब यात्रा असते. ग्रामदैवत हनुमान. हे पोलीसमध्ये बरं का पैलवान तो, पण तिकडचा पो-, पोलीसवाला आहे. एकदम पोलीसमध्ये तयारी करतोय पोलिसात जायची, असं काय असेल.
होईन तेव्हा बघू, पण आता सध्या नाही.
हा हा हा. ही आमची टीम, संपूर्ण टीम या ठिकाणी बघतोय आपण. नशीब पाऊस थांबलेला आहे थोडा. आणि, अ, हे आमचं निमगाव भोगी संपूर्ण टीम आहे गावची. आणि, अ, अरे हा सॉरी सॉरी अविनाश दादा सांबारे आणि च-, चंद्रकांत महाराज, विजू सेठ फलके, पुन्हा आपल्यासोबत सरपंच अंकुश इचके, सागर रासकर आणि
आमचं काय नाही, सकाळ धरून काढायचं तिकडे नाचणाऱ्या बायांना गड्यांचा काढत आणि नाचणाऱ्या बायांचा काढायचं.
खूप छान सामना चालू आहे.
गेली का झाले संपलं विषय.
हा हा अभिषेक, ओ अभि दादा, मस्त वातावरण आहे, छान वातावरण आहे, पावसाचं वातावरण, त्यात कुस्त्यांचे सामने, मजा येते. खूप छान असं क्लायमेट आहे आणि सगळेजण मजा घेतात ते खेळाची, आनंद घेतात ते, सगळेजण आनंद घेतात ते. सगळेच पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. हे आमचे पैलवान आहेत, खूप लांबून आलेत आणि यांची कुस्ती निकाली जाणार होणार आहे आता. <laughs>
त्याची लावा त्याची.
हा, खूप छान कुस्ती आहे, माझ्यावर लाईव्ह मध्ये घेतली मी,
आता आम्हाला परत एकदा घेतलं होतं, परत एकदा तुम्हीच घेतलं, आम्हाला आनंद वाटला.
<laughs> डबल घेतला आहे.
तुम्ही आम्हाला तुम्हाला तुम्ही आम्हाला डबल घेतलाय.
धन्यवाद, खूप छान.
आम्ही अतिशय दुरून आलोय, खिसा भरलाच नाही आज.
<laughs> नक्कीच भरेल.
खूप चांगला आखाडा झालाय, खूप आनंद वाटलाय, खूप भारी वाटलं इथं येऊन.
धन्यवाद धन्यवाद,
इथलं वातावरण पण अतिशय सुंदर आहे,
खरोखर खूप छान वातावरण आहे.
खूप छान वाटलं इथं येऊन.
धन्यवाद तुमचं.
एक्कावन्न किलोमीटर लागली इथे यायला, एक्कावन्न किलोमीटर आम्हाला.
बापरे, जबरदस्त. हा, पावसाने हजेरी लावली आहे.
आता जायला माग झालोय आम्ही, पण जाणार आम्ही.
<laughs>
पदर खिशातून ना, पदर घालणार खिशातून आम्ही.
छान प्रतिक्रिया दिली तुम्ही, धन्यवाद तुमचं खरोखर. म नाही नाही नाही, संपूर्ण त्यांना सकाळपासून डान्स दाखवला, त्यांचा व्हिडिओ, त्यांचा डान्स एक नंबर झालेला आहे.
हो, पण आम्हाला घ्या, कट नका आणू.
<laughs> नमस्कार. <laughs>
इकडे घ्या कॅमेरामॅन, इकडे या. लॉट आलाय, शेल आलाय, कमवा.
हा,
चला.
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा डायलॉग.
लॉट आलाय, शेल आलाय, कमवा.
कमवा.
लोकनाट्याचं नाव आहे पॅन्ट फाटून लवडा फरार, अर्थात कुस्तीचा पाटला.
आविष्कार मोडवे निमगाव भोगीचे, या निमगाव भोगीचे पैलवान आहे. आमचे निमगाव भोगी मनसे अध्यक्ष गणेश शेठ फलके या ठिकाणी जातीने हजर आहे. हा आहे पैलवान ना,
जलोटून संघटना हे का काष्टीवरून आलेले आहे, थोडी मुलाखत घ्यायची. या पुढे या, कॅमेरामॅन या पुढे बोला, थोडं बोला.
खूप खूप लांबून आलेत खरोखर.
लांबून आले पण आकड्याला अख्खा मचाळा झालाय. कुस्ती लागते का नाही तर लॉट
नाही लागणार, लागणार लागणार. आपण कुस्ती झाल्याशिवाय जायचंच नाही, किती होते पण कुस्ती होणार.
आणि पेपरला बातमी द्या, पेपरला.
हा नक्कीच नक्कीच नक्कीच. हे बाबा या ठिकाणी आलेत कुस्ती बघायला, त्यांना कुस्ती बघायची खूप आवड आहे. मग नमस्कार, राजाराम रासकर आपल्या सोबत आहेत, आपले वर्गमित्र गोरख शेठ, सागर शेवाळे. <laughs>
अरे काढा काढा फोटो काढा, याच्या आडाचं काढ खाली, याच्या आडाचं काढ. अरे पाय अरे पाय सोडा.
ही कुस्ती निकाली होणार आहे. बेल्ल्यावरनं पुन्हा खूप लांबून लांबून पंचक्रोशीतून पैलवान मंडळी आलेले आहेत.
भुजंग तालमीचे वस्ताद यांची मुलाखत घ्या.
चल, दोन मिनिटं आहे भाऊ.
गिर्या हा गिर्या भुजंग तालमीचे वस्ताद यांची मुलाखत घ्या.
हॅलो तात्या, एक मिनिट हा. तात्या आहेत बघ, काय म्हणतो तुला फोन लावत होतो. हो चालेल चालेल बोल. काय म्हणतो ते बोल ना एक मिनिट हा. ये लास्ट. खूप छान सामने चाललेले आहे इथे. Thank you सर्वांचे. आपल्या घरी चला ना, आहे का वेळ? इथे जवळच आहे घर, बाजूलाच आहे.
बघ आता वेळ कसं पोर आणलेले सगळे, आठ नऊ पोर आहेत, बोलेरो भरूनच आणले.
किती जण आहे तुम्ही? वा मस्त.
खूप जबरदस्त कुस्ती चालू आहे.
निकाली होणार आहे.
झाला झाला.